हॅलो नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत jilha nyayalay bharti 2024 आचारसंहितेमुळे सेकंड रिस्पॉन्स शीट लांबणीवर पडलेली आहे का, अशी शंका भरपूर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहे. तर त्या शंकेचं निरासन मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तुमचे सर्व डाऊट मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत की आचारसंहितेमुळे जिल्हा न्यायालय भरतीवरती काही परिणाम होऊ शकतो का, याच्याविषयी मित्रांनो आजचा हा आपला व्हिडिओ होणार आहे. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जिल्हा न्यायालय भरती 2023-24 या परीक्षेची सेकंड रिस्पॉन्स शीट ही यायची राहिलेली आहे. तर या ठिकाणी सेकंड रिस्पॉन्स शीट लागण्याच्या अगोदरच मित्रांनो आचारसंहिता ही लागलेली आहे. तर आचारसंहितेचा या भरतीवर काही परिणाम होणार आहे का, तसेच आचारसंहितेमुळे ही भरती लांबवण्यात आली आहे का, ह्या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी जिल्हा न्यायालय भरतीचे पेपर हे झालेले आहेत. त्यानंतर तुमची फर्स्ट रिस्पॉन्स शीट येऊन सुद्धा बरेच दिवस उलटलेले आहेत. त्याचप्रमाणे मित्रांनो आता तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट ही येणार आहे. तर ही सेकंड रिस्पॉन्स शीट लांबलेली आहे. तर यामुळे काय झाले आहे, तर बऱ्याच विद्यार्थ्यांना शंका आहे की आचारसंहितेमुळे जिल्हा न्यायालय भरतीची सेकंड रिस्पॉन्स शीट किंवा नॉर्मलायझेशन लांबणार आहे का. तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, तर आचारसंहिता आणि जिल्हा न्यायालय भरतीचा काहीही एक संबंध नाही. आचारसंहिता आणि जिल्हा न्यायालय भरतीचा काहीही एक संबंध नाहीये. महत्त्वाचा मुद्दा असा आहे मित्रांनो की जिल्हा न्यायालय भरती यावर या आचारसंहितेचा भरती यावर आचारसंहितेचा कोणत्याही प्रकारचा परिणाम हा पडणार नाही. त्यामुळे मित्रांनो जिल्हा न्यायालय भरतीची रिस्पॉन्स शीट ही लवकरच येऊ शकते. आणि त्याचप्रमाणे मित्रांनो जर जिल्हा न्यायालय भरतीवर आचारसंहितेचा काही परिणाम झाला असता तर या ठिकाणी हायकोर्ट ऑफ बॉम्बे तर्फे एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणून मित्रांनो आचारसंहितेमध्ये जर बॉम्बे हायकोर्टाची नोटिफिकेशन ही पडत असेल तर या ठिकाणी आपली जिल्हा न्यायालय भरतीची शिपाई, लिपिक व हमाल या पदांची प्रक्रिया लवकरच सुरळीतपणे पार पडणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट ही लवकरच या ठिकाणी प्रसिद्ध केली जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो आचारसंहितेचा जिल्हा न्यायालय भरतीवरती काहीही इफेक्ट पडणार नाहीये. या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. Thank you so much. धन्यवाद.